शिंदेच्या शिवसेनेच्या महिला तालुका प्रमुख निर्मला पाटोळे यांनी बांधले राष्ट्रवादीचे घड्याळ हिंगोली गिलोर येथील रहिवासी असलेल्या शिंदे शिवसेनेच्या हिंगोली महिला तालुका प्रमुख निर्मलाताई पाटोळे यांनी सोमवारी सत्तावीस ऑक्टोंबर रोजी उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या शिवसेनेला जय महाराष्ट्र करीत त्यांनी अजितदादांच्या राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीमध्ये असंख्य कार्यकर्त्यांचा जिल्हाध्यक्ष बेडीदादा बांगर यांच्या नेतृत्वात प्रवेश केला त्यांच्या या प्रवेशामुळे शिंदे शिवसेनेला मोठा धक्का मानला जात आहे निर्मलाताई पाटोळे या मागील काही वर्षापासून शिवसेनेत महिला आघाडी हिंगोली तालुका प्रमुख तालुक्यातील असंख्य महिलांचे संघटन वाढवून शिवसेनेचे मोठी ताकद उभी केली होती परंतु पक्षात मिळत असलेल्या मान सन्मान व होत नसलेली कामे यामुळे त्यांनी पक्षाला जय महाराष्ट्र करीत त्यांनी राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे घड्या बांधित कार्यकर्त्यांचा प्रवेश केला त्यांच्या या प्रवेशामुळे आगामी स्थानिक स्वराज्य संस्थेच्या जिल्हा परिषद पंचायत समिती नगरपालिका निवडणुकीत त्यांच्या या प्रवेशाचा राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीला हिंगोली तालुक्यासह जिल्हाभरात मोठ्या प्रमाणात फायदा होणार आहे यावेळी त्यांच्यासोबत नितेश पाटोळे विजय तावरे शुभम पाटोळे राजेश घणगाव संतोष शेळके महिंदा रणबावळे विश्वनाथ सावळे समीर चाक्षे पाटोळे रवी रणबावळे आणि देखील राष्ट्रवादीचे घड्या बांधले यावेळी राष्ट्रवादी विद्यार्थी काँग्रेसचे तालुका सरचिटणीस पुरुषोत्तम झाडे यांची उपस्थिती होती बेदळक चोवीस तास न्यूज साठी मुख्य संपादक गोपाल सातपुते मी निर्मला पाटोळे आज हिंगोली या ठिकाणी राष्ट्रवादी कार्यालय या ठिकाणी प्रवेश राष्ट्रवादीमध्ये प्रवेश घेतला आहे अजितदादा पवार हे आमचे नेते आणि बिडी बांगर हे आमचे नेते यांच्या नेतृत्वाखाली ने, मी आज राष्ट्रवादीमध्ये प्रवेश घेतलेला आहे मी समाजकार्यकर्ते कार्यकर्ते आहे आणि मला इकडं इच्छुक झाले मी की चांगलं काम वाटलं म्हणून मी माझ्या इच्छेनुसार इकडं राष्ट्रवादीमध्ये आले आणि हे काम माझं मी करत राहीन आधी काम करत आले राष्ट्रवादीचं चांगल्या प्रकारे मी काम करेन धन्यवाद संघटन खूप माझे म्हणजे कसं आहे आपण घराघरात खेड्याखेड्यात गरीब घरावण्यात जाऊन आपण हे सर्व संघटन वाढू कोणाच्या अडी अडचणी काही गरीब लोकांच्या अडी अडचणी असतील त्याच्या आपण स्वतः जाऊन पाहूत आणि त्याचे कामं करू कामं केल्यावरच आपले संघटन वाढते कारण लोकांची कामं महत्वाची येतं आपण घराघरात पोहोचणार नाहीत कामं द्यायची करणार नाहीत तोपर्यंत संघटन वाढणार नाही आम्ही घराघरात जाऊन त्यांची कामं पाहूत गोरगरीबाची कामं करू आणि संघटन बी वाढू पक्ष आम्ही वाढवू कारण गरिबाची कामं झाल्यावर आपोआपच सर्व पक्ष वाढत राहते कारण आपण कामं करण्याचे करणं महत्वाचं आहे आम्ही तसं पक्षाचं काम करू म्हणजे गरिबाचे कामं केल्यावर पक्ष वाढतेच तर आम्ही घराघरात जाऊन गरिबाची कामं करू पक्ष